मंडळी, महाविकास आघाडीकडून supriya sule तर महायुतीकडून sunetra pawar यांच्या नावाची घोषणा होताच बारामतीमधील राजकारणानं कमालीचा वेग घेतल्याचं दिसतंय. याआधी अजित पवारांना विरोध करणारे विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटलांनी त्यांची भूमिका बदलली असून त्यांनी सुद्धा आता सुनेत्रा पवारांची साथ द्यायचा निर्णय घेतलाय. मोठा विरोध शमवण्यात महायुतीच्या नेत्यांना यश आल्यानं अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांचं बळ आणखी वाढलंय. त्यामुळं त्यांच्यासाठी यंदा बारामतीची निवडणूक तुलनेनं सोपी झाल्याचं बोललं जातंय. म्हणूनच मग sunetra pawar कोणत्या मुद्द्यांच्या आधारावर बारामतीची जागा जिंकू शकतात हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, baramati loksabha मतदारसंघात सुनेत्रा पवारांसाठी प्लसमध्ये जाणारा पहिला मुद्दा म्हणजे sunetra pawar यांनी मागच्या काळात वाढवलेला जनसंपर्क, सामाजिक कार्य आणि माहेरचा राजकीय वारसा. sunetra pawar यांचा जन्म मूळचा धाराशिवमधील तेरगावचा. आता sunetra pawar यांना राजकीय वारसा नाही असं जरी म्हणलं जात असलं तरी त्या राज्यातल्या एका मोठ्या राजकीय घराण्यात जन्मले आहेत. त्यांचे भाऊ पद्मसिंह पाटील हे माजी मंत्री होते, तर त्यांचे भाचे राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील हे धाराशिवचे भाजपचे आमदार आहेत. आता sunetra pawar या सक्रिय राजकारणात जरी नसल्या तरी त्या सामाजिक कार्यात बऱ्यापैकी ॲक्टिव्ह आहेत. त्या बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्क या संस्थेच्या अध्यक्ष आहेत, ज्यामुळे 15,000हून अधिक महिलांना रोजगार मिळाला आहे. त्यासोबतच एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष असून त्यांनी त्या संस्थेसोबत पर्यावरण क्षेत्रात बरंच काम केलंय. तसंच पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या सदस्या, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये व्यवस्थापन समितीच्या माजी सदस्या, कृषी उद्योग मूल शिक्षण संस्थान करहाटी, बारामती क्लबच्याही त्या विश्वस्त आहेत. बरं, विशेष म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार 2023, पुणे ग्रीन वॉरियर पुरस्कार, लोकमततर्फे आउटस्टँडिंग वुमन अवॉर्ड आणि लोकमत आयकॉन पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. त्यासोबतच sunetra pawar यांचं आरोग्य क्षेत्रामध्येही योगदान असून मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, कर्करोग जनजागृती तसेच मासिका जागर अभियान, महिलांसाठी आरोग्यविषयक शिबिरांचे आयोजन त्यांनी केलं आहे. sunetra pawar यांनी विद्याप्रतिष्ठान आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून शिक्षणाच्या क्षेत्रात देखील काम केलंय. विज्ञान प्रदर्शन आणि जत्रांच्या माध्यमातून मुलांच्या जिज्ञासू वृत्तीला प्रोत्साहन देणं अशा अनेक सामाजिक कार्यांमध्ये त्या गेल्या 23 वर्षांपासून कार्यरत आहेत. काटेवाडी गावात तर त्यांचं 2000 सालापासून सामाजिक कार्य सुरू असल्याचं सांगितलं जातं. 2008 मध्ये त्यांनी महाराष्ट्रातील 86 गावांमध्ये निर्मल ग्राम मोहिमेचं नेतृत्व केलं होतं. यात कचरा व्यवस्थापन, शाश्वत विकास, सामुदायिक पशुधन व्यवस्थापन आणि ऊर्जा संवर्धनावर भर दिला गेला. त्यांच्या त्या प्रयत्नांमुळे गेल्या काही वर्षात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांची प्रशंसा करण्यात आली आहे. बारामतीमध्ये अजित पवारांची पत्नी यापेक्षा सुनेत्रा वहिनी हे नाव जास्त चर्चेत आहे. सुप्रिया सुळेंसारख्या फायर ब्रँड खासदारांच्या विरोधात sunetra pawar उभ्या राहिल्या तर त्यांनी केलेल्या अनेक वर्षांच्या सामाजिक कार्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जाणार हे नक्की.
एकूणच सामाजिक कार्यात अग्रेसर असल्यामुळे sunetra pawar यांचा महिला आणि तरुण यांच्यामध्ये बऱ्यापैकी जनसंपर्क आहे. मागच्या काही काळात रथयात्रांच्या माध्यमातून sunetra pawar यांच्या कार्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याची कल्पना अजितदादांनी राबवली होती. त्यामुळे सध्या बारामतीमध्ये sunetra pawar यांचं इमेज बिल्डिंग जोरदार पद्धतीनं सुरू आहे. या सगळ्या गोष्टी आगामी काळात sunetra pawar यांच्या पथ्यावर पडणार असं बोललं जातंय. पण तरीही त्यांच्यासमोर गेल्यावर 3 टर्म बारामती लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेल्या आणि शरद पवारांच्या कन्या अशी ओळख असलेल्या supriya sule यांचं आव्हान आहे हे विसरून चालणार नाही. supriya sule संसदेत प्रश्न मांडण्यासाठी ओळखल्या जातात. त्यांचा baramati loksabha मतदारसंघावर प्रभाव आहे. त्यामुळे आता sunetra pawar त्यांचा कसा तोड शोधतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढे sunetra pawar यांच्या पथ्यावर पडणारा दुसरा मुद्दा म्हणजे विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील यांनी नाराजी सोडून sunetra pawar यांना दिलेला पाठिंबा. मंडळी, बारामती लोकसभेची जागा महायुतीच्या जागा वाटपात राष्ट्रवादीकडे आली. तिथं अजित पवार यांनी पत्नी sunetra pawar यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले, तर दुसऱ्या बाजूने supriya sule चौथ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. पण मतदारसंघातील धुसफूस महायुतीसाठी अडचणीची ठरत होती. सुरुवातीला शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते विजय शिवतारे यांनी बंडाची भाषा वापरली. ती थंड करण्यात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आता यश आल्याचं कळतंय. दोन्ही दिग्गज नेत्यांची नाराजी दूर झाल्यानंतर कालच्या सभेमध्ये विजय बापू हर्षवर्धन पाटील यांनी आगामी काळात sunetra pawar यांच्या मागं ताकद उभं करण्याचं बोलून दाखवलं. खरं तर हर्षवर्धन पाटील आणि पवार यांच्यात गेल्या अनेक वर्षांचे मतभेद आहेत. त्यातूनच पाटलांनी बंड केलं होतं. ते इंदापूरच्या जागेसाठी आग्रही होते. शिवतारे सुद्धा बारामती लोकसभा लढवण्यावर ठाम होते. त्यांचे कार्यकर्तेही यंदा आक्रमक झालेले होते. पण आता महायुतीतल्या वरिष्ठ नेत्यांना त्यांची नाराजी दूर करण्यात यश आलंय. एकूणच हर्षवर्धन पाटील आणि शिवतारे यांना युती धर्म पाळण्यासाठी फडणवीसांनी तयार केल्यानं शिवतारे प्लस पाटील हे समीकरण आता आगामी काळात sunetra pawar यांच्या पथ्यावर पडणार असं बोललं जातंय. त्यानंतर पुढचा तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे अजितदादा यांची बारामतीमधली विकास कामं आणि त्यांनी जनतेला घातलेली भावनिक साध. मंडळी, शरद पवार यांच्यानंतर बारामतीमध्ये विकास कामाच्या बाबतीत कुणाचं नाव निघत असेल तर ते म्हणजे अजितदादांचं. खुद्द स्थानिक बारामतीकरांचंही तेच म्हणणं आहे. त्याचबरोबर बारामती शहरात झालेली बऱ्यापैकी विकास कामं ही अजित पवारांच्या माध्यमातून झाली हे ग्राउंड लेवलचं परसेप्शन आहे असं राजकीय जाणकारांकडून सांगितलं जातं. आता त्या व्यतिरिक्त अजित पवारांचा त्यांच्या कार्यकर्त्यांशी आणि जनतेशी असलेला कनेक्ट, त्यांची प्रशासनावर असलेली कमांड या गोष्टी sunetra pawar यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरू शकतात असं म्हटलं जातंय. त्यासोबतच राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवारांनी बारामतीच्या जनतेला वेळोवेळी भावनिक साथ देखील घातलेली आहे. मागे 16 फेब्रुवारी रोजी बारामती येथील सभेत अजित पवार म्हणाले होते, येत्या काही दिवसात माझी पत्नी आणि 2 मुलं वगळता माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य माझ्या विरोधात प्रचार करताना दिसेल.
माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य माझ्या विरोधात गेला तरी जनता माझ्या सोबत आहे. प्रचार करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण लोक मला एकटं पाडण्यासाठी किती मजल मारतात ते तुम्ही बघालच. आता तर काही दिवसापूर्वी पार पडलेल्या सभेत अजितदादा म्हणाले, मी बारामतीकरांना आवाहन करतो, तुम्ही आधी साहेबांना मतदान केलं, त्यानंतर मुलाला म्हणजे मला मतदान केलं, नंतर तुम्ही मुलीला मतदान केलं, आता सुनेला मतदान करा, म्हणजे पवारांना मतदान केल्याचं समाधान तुम्हाला मिळेल. त्यानंतर ते पुढे असंही म्हणाले की जेव्हा मी राजकारणाची सुरुवात केली तेव्हा तिशीत होतो, आता 60 पार केली आहे, त्यामुळे ही निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाची आहे. महायुतीचा उमेदवार कोण द्यायचा याचा विचार केला, मग सुनेत्रा पवारांचं नाव पुढे आलं. आता कुणाला मतदान करायचं हा प्रश्न लोकांना पडला, त्यामुळे ज्या ठिकाणी पवार दिसेल त्या ठिकाणीच मतदान करा. दुसऱ्या बाजूला शरद पवार आणि supriya sule यांनी अजितदादांच्या विरोधात थेट आता त्यांच्याच कुटुंबातल्या व्यक्तींना प्रचारासाठी उतरवल्यानं रंगत आणखी वाढली आहे. आता baramati loksabha मतदारसंघातले मतदार अजितदादा की सुळे नेमक्या कुणाच्या भावनिक ट्रॅपमध्ये अडकणार ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण अजितदादांच्या जनसंपर्काचा फायदा सुनेत्रा पवारांना आगामी निवडणुकीत होणार हे नक्की आहे. त्यानंतर चौथा मुद्दा आहे तो म्हणजे मतदारसंघातलं एकूण पक्षीय बलाबल आणि मतदारसंघातल्या भाजप आणि शिंदे गटाचा युती धर्म म्हणून sunetra pawar यांना मिळत असलेला पाठिंबा. मंडळी, baramati loksabha मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्या विधानसभा मतदारसंघांमधील विद्यमान आमदारांचा कल पाहिल्यास अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या sunetra pawar यांना पूरक दिसून येतो. दौंडमध्ये भाजपचे राहुल कुल, इंदापुरात अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे, बारामतीत स्वतः अजित पवार, खडकवासल्यात भाजपचे भीमराव तपकीर आमदार आहेत. म्हणजेच 6 पैकी 4 आमदार अजित पवार जो उमेदवार देतील त्याच्या बाजूने असतील. पुरंदर आणि भोरमध्ये अनुक्रमे संजय जगताप आणि संग्राम थोपटे हे काँग्रेसचे आमदार आहेत. baramati loksabha मतदारसंघातली आमदारांची ताकद सुप्रिया सुळेंच्या विरोधात असल्याचं वरकरणी आकडेवारीवरून दिसतंय. दरम्यान या आमदारांचा प्लस स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांनी sunetra pawar यांच्या मागे ताकद उभी केली तर सुनेत्रा वहिनींचं आव्हान सुप्रियाताईंना जड जाऊ शकतं अशी सामान्य बारामतीकरांची धारणा आहे. दरम्यान काही राजकीय विश्लेषकांचंही असंच मत आहे की बारामतीमध्ये sunetra pawar विरुद्ध supriya sule अशी लढाई राहणार नसून ajit pawar विरुद्ध शरद पवार अशी लढाई रंगलेली पाहायला मिळणार आहे. आणि सध्या तरी कागदोपत्री अजितदादा त्यांच्या काकांपुढे बारामतीत तगडं आव्हान उभं करतील असं बोललं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? या सगळ्या मुद्द्यांचा विचार करता sunetra pawar बारामती लोकसभेची निवडणूक जिंकतील का? supriya sule त्यांचं आव्हान कसं मोडीत काढतील? कोण होईल बारामतीचा पुढचा खासदार, supriya sule की sunetra pawar? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.